नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, गावाला आलेली होती तर चला म्हटलं आता तुमच्यासोबत थोडंसं गावचं पण शेअर करूया. आता इथे बघा माझ्या सासरचं हे सर्व हे आणि इथे बघा छोटंसंच एक पेरूचं झाड आहे. तुमच्यासोबत म्हटलं चला शेअर करू किती पेरू आलेले आहे. गावाला आल्यानंतर आहे ना असं आपल्याला फ्रेश असं शेतातलं खायला भेटतं. हे बघा, आता आपण बाजारामधून विकत घेतो पेरू, पण मग हे बघा गावाला आल्यानंतर आहे ना अगदी झाडाचं जे आपण शेतातलं खातो ना ते त्याची चव खूपच वेगळी असते. आता इथे बघा छोटंसं आहे हे झाड पेरूचं आणि भरपूर पेरू आलेले आणि अजिबात कच्चे नाही बघा, पूर्ण पिकलेले हे पेरू आणि पिवळे झालेले बघा. आता हे पेरू आम्ही ना विकायला वगैरे नेती नाही, कारण काय घरी पण भरपूर मुलं आहे आणि शेतामध्ये बायका येतात आमच्याकडे. शेतामध्ये काही ना काही कामासाठी आल्या ना बायका तर भरपूर त्या पण तोडून नेतात आणि खायची वस्तू असल्यामुळे नेतातच त्या. आणि आम्ही काही म्हणतीच नाही, कारण का बघा पेरू पिकल्यानंतर आहे ना खूप खाली पण पडलेले होते, पक्षी पण खातात हे बघा. आणि पेरू खायला पण खूप छान आहे, गोड आणि छोटे छोटेसे, जास्त मोठे पण नाही, इतकाच आकार आहे पेरूचा. चला इथे त्याच्यानंतर आहे ना त्याच झाडाच्या बाजूला आहे ना इथे गहू केलेला आहे आणि गहू ना म्हणजे झाला असेल तो 15 दिवसाचा. आता हे बघा काल परवाच पाणी भरलेलं आहे त्याला, बघू शकता इथे आपला गहू आहे. आता त्याच्यानंतर ना लगेच इथे बघा हे छोटे छोटे मुलं बघा मस्त खेळतात. बघा हा मुलगा आहे ना, याचं नाव सौरव आहे आणि त्याचा बघा कसा खेळ चाललेला आहे. ट्रॅक्टरमध्ये इथे ना फ्लॉवर आणलेला आहे गाई म्हशींसाठी. आता इथे बघा मुलींना आहे ना, छोट्या मुलांना म्हणजे आज रविवार सुट्टीच होती शाळेला आणि मुलांचा बघा काय खेळ चालतो. काही पण गावाला खेळत असतात असे मुलं. गावच्या आठवणी आपल्याला येतात. इथं बघू शकता रस्त्याने ना शेळ्या चाललेल्या होत्या आणि सकाळची वेळ आहे. हे बघा सकाळीच आहे ना आपले गाई गुरं चरण्यासाठी जाताना सकाळी 9ची वेळ आहे ही. आता हे शेळ्या पण आहे ना माझ्या दिराच्याच आहे, म्हणजे चुलत जे दिराच्या. आता इथे बघा सौरवचा ना खेळ चाललेला आहे. आपलं बंगल्याचं काम चालू आहे ना, तिथे मी आली तिथं हे सर्व मुलं माझ्यासोबत आले. मी गावी गेले की हे मुलं माझ्यासोबतच असतात. आता इथे बघा हे दोघं बहीण भाऊ आहे, त्यांचा माती खेळायचा खेळ चाललेला आहे. एक पिशवी घेतलेली आणि त्याच्यामध्ये माती भरतात.
कारण का कसं ते खेळतात, मग नंतर त्यांची मम्मी घरामध्ये काम आवरते, शेताचं पण बघायला लागतं त्यांना. हे बघा, सकाळचं ऊन पडलेलं आहे आणि आपलं बंगल्याचं काम पण बाहेरून प्लास्टर झालेलं आहे. आता इथे बघा आत्या बसलेल्या होत्या, म्हणजे माझ्या सासूबाई ह्या. आणि त्या बसल्या का मग मुलं त्यांच्या आजूबाजूला खेळत असतात. आता त्या पण सकाळच्या उन्हामध्ये बसतात आपल्या बंगल्याच्या पुढे येऊन. त्याच्यानंतर आता इथे बघा पाणी पण मुलं देत होते, म्हणजे झाडांना पाणी पण लावलेलं होतं. आणि इथे ना गाईला बघा वासरू झालेलं आहे आणि खूप छान आहे बघा वासराचा कलर. कालच गाय जनलेली आहे. गावाला आल्यानंतर आहे ना आपल्याला गाईचं जे दूध असतं ना, कोवळं दूध म्हणतो आपण, आपण बघा वड्या वगैरे बनवतो, आमच्याकडे त्याला खरवस म्हणतात किंवा खिरोस म्हणतात. ते पण घरच्या घरी आपल्याला खायला भेटतं आम्हाला गावाला आल्यानंतर. आणि मी जेव्हा गावी येते त्यावेळेस बरोबर गाय जनलेली असते. आमच्या घरी गाई पण भरपूर आहे, म्हशी पण भरपूर आहे. त्याच्यामुळे 15 दिवसांनी आली किंवा महिन्यानी आली तरी गाईचं दूध आम्हाला कोवळं खायला भेटतं. मोहरीची भाजी आहे इथे बघू शकता. आणि घासामध्ये आहे ना, हे बघा ही तांदुळक्याची भाजी आहे. हे बघा घास पेरलेला होता आणि घासामध्येच ती भाजी उतरलेली आहे. तांदूळका आहे की माठ आहे मला माहीत नाही, दोन्हीमधून एवढं काही समजत नाही, पण भाजीच आहे ती, माठाची भाजी आहे. हे बघा तांदुळक्याची भाजी वेगळी असते, माठाची ही भाजी. आणि घास आहे ना आता कापायलाच आलेला आहे, गायींसाठी घास केलेला आहे. आणि तो घास आहे ना रोजच सकाळी संध्याकाळी 1-2 वाफा कापायला लागतो, कारण का गाई पण जनलेल्या आहे आणि गाई पण भरपूर आहे आमच्या. आता मी चक्कर मारला, लगेच मला भाजी दिसली, म्हटलं चला आता आपण ताजी ताजी भाजी तोडू आणि लगेच चुल्यावरती मी बनवून घेणार आहे. आता गावाला आल्यानंतर बघा छान आपल्याला फ्रेश भाजी पण खायला भेटते. चला आता इथे मी छान भाजी तोडून घेते मस्त आणि लगेच बनवते. हे बघा खूप छान फ्रेश भाजी होती. आता आपल्याकडे पण तिकडे शहर गावामध्ये भाज्या भेटतात आपल्याला, पण कसं आहे त्या भाज्या ना 1 किंवा 2 दिवसाच्या असतातच, त्या फ्रेश दिसतात आपल्याला, पण इतक्या पण फ्रेश नसतात. चला आता इथे ना भाजी मी सर्व तोडते जितकी पाहिजे तितकी. आणि ही भाजी बघा इतकी मोठी दिसते पण एवढी कोवळी कोवळी होती छान. आणि आता लगेच संध्याकाळची ही जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी भाजी मी बनवणार आहे.
असं गावाला आल्यानंतर आपल्याला असं काही ना काही फ्रेश भेटतं, बघू शकता. चला आता इथे मी भाजी सर्व तोडून घेते. आता ती अशी डायरेक्ट उपटून नाही घ्यायची, म्हणजे कसं अशी तोडली ना वरचे शेंडे शेंडे तर मग ती ना अशी फुटते, तिला फांद्या वगैरे, आणि आपल्याला दुसऱ्या वेळेस पण कामी येते मग लगेच भाजी बनवण्यासाठी लगेच तोडायची. चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.